हाय गाईज, आता आम्ही जात आहोत चिकूच्या बागेत चिकू तोडायला. तर ही बघा, हे फार्म हाऊस आहे आणि आमच्यासोबत अजून एक मुलगी आहे. ही बघा आरोही, जी माझ्या चुलत बहिणीची मुलगी आहे. आम्ही तिघी मिळून आज चिक्कू तोडणार आहोत. इकडे आंबे पण आहेत, तुम्हाला आंबे पण दाखवेन मी. पण आज आम्ही आंबे काढणार नाही, कारण कच्चे आहेत, कैऱ्या आहेत त्या, त्यामुळे आहेत म्हणजे काजू आहेत, फणस आहेत, मोसंबी, संत्रा, अननस पण आहेत. कलिंगड गेले ना ग? कलिंगडचं आता सीझन नाही आहे, म्हणजे कलिंगड पहिले आलेले पण तेव्हा मी गावी नव्हते आले. तर तुम्हाला दाखवते मी आज की तू किती चिक्कू तोडते ते. चला फार्म हाऊस फिरू. बाय बाय बोल सगळ्यांना हाय.
हाय.
चला सुरुवातीलाच एक दाखवते, एक फणस आहे, पण असे भरपूर फणस आहेत.
मी बोललो तरी नाही.
एक झाड तर असं आहे की भरपूर भरलेलं आहे ना सिमरन?
हो हो.
भरपूर आहेत ना? तर आता आंबे तर हे बाई बाई आंबे दाखवू चला सगळ्यांना.
चल
पहिले आंबे बघूया. आम्ही तोडणार नाहीये, फक्त दाखवणार आहोत तुम्हाला.
मावशी पडत.
हे बघा, हे छोटूशे आंबे असतात ना, हे बघा हे छोटे आंबे आहेत. खूप काळी काळी कुट्ट पण झाली आहे मी गावाकडे, तुम्ही बघतच असाल है ना सिमरन?
आम्ही तुझ्यापेक्षा, आम्ही तर खाली माझ्याकडं दाखवूच नको.
मी किती काळी झाली आहे?
तुझ्यापेक्षा मी जास्त आहे.
तू झाली. हे बघा थोडेसे लांब लांब असे आंबे आहेत. हे बघ माझ्या हाताला पण लागतील. सिमरन बघा, हे घ्या, तुम्हाला दाखवते. हे बघा माझ्या हाताला लागतील इतक्या साईजचे आहेत. हे बघ इकडे पण, ये इकडे पण. हे बघ, हे कलमी आंबे आहेत, हे कलम आहेत. तर आता तुम्हाला मी पुढे फणस वगैरे पण दाखवते. चला, आम्हाला चिक्कू ऍक्च्युली काढायचे आहेत म्हणून आम्ही मोठीशी थैली पण आणली आहे. बघ एवढी मोठी बॅग आणली आम्ही चिक्कूसाठी. चला, असे मोठे मोठे चिक्कू आहेत. हे बघा किती आहेत, बापरे. चला आपण तिकडे जाऊया सिमरन.
इकडे ये मावशी.
काय इकडे काय? अरे इथे पण फणस आहेत. हे छोटेले आहेत रे, भाजी भाजी करू शकतो ह्यांची. चल आपण दुसरीकडे बघू आंबे वगैरे. चिकू आपण येताना काढूया ना. हे बघ आंब्याला आंबे आलेत, ह्या आलेत ना, त्या पण आंब्याला आलेत.
त्या बाजूला.
वाव, बाबा बाबा, हे बघ बघ किती आहेत, हे बघ, बापरे. अरे रे, हे बघ किती आंबे आहेत. हे बघ गाईज, ह्या साईडला खूप सारे चिकूची पूर्ण मोठी बाग आहे. मी तिकडे तुम्हाला दाखवणार नाही अजून, इतकं लांब आहे, कारण पूर्ण तुम्हाला दाखवावं लागेल मला.
अजून खूप मोठा फार्म हाऊस आहे, त्यामुळे मी तुम्हाला सगळं दाखवेन, कवर करेन. चला, हे भाऊजी गेलेत गाडी घेऊन. ऐला हो बघ, हे बघा असे मोठे मोठे आंबे आलेले आहेत. हापूस आंबे नाही, ह्याला काय बोलतात, हापूस आंबे बोलतात ना, हापूस. हा बघा मोठे मोठे आहेत. आत्ता लिंबांचा सीझन गेलेला आहे, नाहीतर ही लिंबाची बाग आहे. इकडे बघा, ही पूर्ण लिंबांची बाग आहे. आता सीझन संपल्यामुळे लिंबू नाही येत. मोठे मोठे आंबे हवं पडायचं बिडायचं बाई. चल, हे काढू शकलो असतो. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे तोतापुरी आंबे भेटतात वाटतं. हे बघ. चला, हे बघ किती आंबे आहेत. हे बघ, ह्याला किती आंबे दाखव. हे बघ, हा पूर्ण भरलाय आंब्याने. हे बघ, हे पिकलेले पण आहेत काय काय. हे बघ, हे पिकले नाहीत. हा बघ, हे बघ, हे बघ, हे पिकायला आलेत. हे बघ, पिकायला आलेत पूर्ण. हे बघ, हे बघ, इकडे बघ, हे बघ, हे सगळे आमचे कलमी आंबे आहेत. मस्त आहेत ना. चला या खायला, कोणाकोणाला खायचे आहेत त्यांनी या आंबे खायला या. आंबे किती आले त्या साईडने दाखव, किती आहेत बघ, है ना. तर गाईज, ही बघा माझी ताई आलेली आहे स्कूटर घेऊन. असू दे ना, काय झालं मॅक्सीवर असलीस तर. आता आम्ही जात आहोत काजूच्या बागेत.
हे का मॅक्सीवर आहे.
चला काजूची बाग बघूया. काजू कोणाला फेवरेट आहे? तुला आवडतात काजू? नाही आवडत? मला पण नाही आवडत तसे, फक्त मला ड्रायफ्रुट्स मधले काजू आवडतात, असे वाले नाही आवडत.
ते काय मला हे बघ.
आलेत काय?
आत्ता सकाळी भरपूर जणांनी काढले.
हां, सगळे लोक काढून घेऊन जातात.
मी पण सोबत गेलेलो पापांच्या.
हे बघ, हे असे बिये असतात ना, दिसल्या, हे पण काढतात आणि भाजी करतात, है ना, भाजीसाठी पण वापरतात. ॲक्च्युली ना आम्ही ना ह्या बघा, ह्या फुलांची पण भाजी बनवतो. हे फुलं आहेत ना, ह्याची पण भाजी बनवतात.
एवढा कसा आहे.
तर कोणाकोणाच्या गावाला बनवतात ते मला माहीत नाही, पण आमच्या गावाकडे बनवतात. कुड्याची फुलं बोलतात त्याला. तर अशा ह्या पाईपलाईन आहेत पाण्याच्या, जिकडे तिकडे पाणी सोडलं जातं सगळ्या झाडांना. हां, आता आपण जाऊया इकडे. मोठी अशी काजूची बाग आहे, पण आता सगळे काजू काढलेले आहेत सगळ्यांनी विकण्यासाठी, कोणी खाण्यासाठी, तर नाही दाखवत.
मोसंबीची.
आता मी तुम्हाला दाखवते मोसंबी, संत्रा आणि डाळिंब पण आहेत ना काही ठिकाणी.
हट.
डाळिंबाची बाग, मोसंबीची बाग, डाळिंबाची तिकडे आहे त्या साईडला पलीकडे.
हे बघ मम्मी, मावशी.
हे छोट्या छोट्या मोसंबी आल्या, हे बघा, दिसल्या?
हे बा.
हे अशा मोसंबी आहेत छोट्या छोट्या. तर ही सगळी मोसंबीची बाग आहे.
या झाडावरती छोटासा झाड मोठा.
हे बघ किती मोसंबी आल्या, छोट्या छोट्या आहेत पण.
हे बा.
हे बघ, हे अशा मोसंब्या आहेत आलेल्या. एक काटा बिटा लागेल हा, सिमरन. अशा आलेल्या आहेत मोसंबी. काढू का मोसंबी?
काढ.
हां, काढू.
काढ.
बापरे, कच्ची आहे पण पिकेल काय ती?
पिकेल.
हे बघ, मोसंबी काढली मी गाईच, घेऊन जाते ती आता मी घरी. हे घे. जंगलाच्या राण्या आहेत ह्या दोघी.
राणी.
या आरोही मागे बघ. हे दोघींसोबत मी पण फिरते मस्त. हे बघ सागाचं झाड, हे बघा, हे सागाची झाड आहे लावलेली आहेत.
मला ते वाघाचे झाड वाटतात.
हे बघा, हे सागाचं झाड आहे. खूप महाग म्हणजे आहेत, पण आम्ही लावलेली आहेत. बापरे, सापा बिपाची भीती वाटते, बाकी काय नाही.
मावशी, मावशी.
करवंद आलेत काय? करवंद. हे कसलं झाड आहे का?
जांभळाच ना.
जांभूळ आहे का?
नाही.
मग?
हे ते बोलतात ना.
माहित नाही कसली तरी आहे झाड.
अरे नाही, मला माहिती आहे.
कसली आहे?
बोरू नाही, ते लिची टाईप असतात बघ.
काय? लिची, लिचीची आहे.
लिची टाईप.
लिची टाईप काय असतं? चेरी?
नाही.
चेरीची थोडी अशी असतात. हे बघा काजूची.
ते नाही ग.
लिची टाईप काय असतं माहित नाही मला, जाऊ दे, कसली तरी असते.
सोड. इलायची.
हां, बापरे, चला पुढे जाऊया आता आपण.
आपण परत इकडे चाललोय.
सगळे काजू काढले काय? करवंद दाखवू का? करवंद हे बघ, हे बघा, ही करवंद आहेत, अजून पिकलेली नाही आहेत.
हे वाव, कर. पण काळे नाही आहेत, कच्चे आहेत.
मे मध्ये वगैरे पिकतील ना.
तू बघ ना.
कुठे?
किती वर्षानंतर खाते.
हा,
या जंगलामध्ये अशी ही दोन भूत आहेत माझ्यासोबत. बापरे, भीती वाटते ना इकडे फिरायला पण. दगड बघ कसे झाले तरी.
आम्हाला तर नाही भीती वाटत.
तुम्हाला नाही भीती वाटत, पण मला वाटते भूतांची, सापांची. हे बघ केवढं जंगल आहे बघ, भीती नाही वाटणार.
सगळ्यांची. आलो आपण आता.
बापरे, एकतर हे बघ असं जंगल आहे एवढं. ए हे बघ, हे बघ डिंक बघ, हे डिंक डिंक डिंक
अरे हा,
खराब झाले पण डिंक नाहीये.
छी.
हे दगडांवरती काय आहे? हा, शेण टाकलंय काय?
हट, बर्फ आहे बर्फ.
मग बर्फ? शी
नाही ग, नाही.
शी, बापरे. आता मी गाई, गुरं, कोंबड्या, हंस बघायला जातोय.
मम्मी,
हा
मम्मी आली.
चला. ए ताईला सांग जा आम्हाला चिकू काढायचे. सिमरन, ताईला सांग चिकू.
हो.
पिच पण बनवली का इथे?
हो.
कोण खेळतो क्रिकेट?
कोणच नाही.
अरे मग का बनवली? ते छोटे छोटे कलम लावलेत ते बघा ना चिकूचे.
चिक्कू, काजू.
आता चिकूचे नाही, सॉरी, काजूचे. काजूचे कलम. पीच बनवली आहे काही तिकडे, पीच क्रिकेटसाठी बघा.
ही माझी बॅट, हा माझा स्टंप.
हे बघा,
खेळा चला क्रिकेट.
हे सुंदर काय काय बनवलं बघ इकडे. हे कसलं झाड आहे ग? हे बघा, ताई मॅक्सीवर आहे. गप्पा मारते. सुपारीची कुठे आहे? बघा इकडे खेळतायत. हे मुलांसाठी खेळण्यासाठी थोडस प्ले ग्राउंड बनवलं.
चला
ब्लॉग मध्ये या, ब्लॉग मध्ये दिसणार
जाऊ दे, आपल्या परत पुढे पण जायचं.
तुम्ही पण, मी पण बसते. हे बघ करवंद इथे पण आहेत. चला चला आता सुपारीच्या बागेत चला.
मी कधीच नाही खाल्ली.
ए आपली पिशवी का सांगितलंस मम्मीला चिकू काढायचे?
तिथे ठेवले. सांगेन.
चल आता आपण जातोय सुपारीच्या बागेत. सुपारी आल्यात सिमरन? ए सुपारी आल्यात काय? नाही आल्यात.
नाही आला अजून.
मग नुसते सुपारीची बाग बघून काय करणार? सगळे लोक कंटाळतील, बोलतील नुसती बाग दाखवते सुपारी. हे बघ इकडे ना पावसाळ्यात सगळ्या भाज्या लावल्या जातात.
मग काय सोपा आहे.
ही जागा रिकामी वाटते आता, पण इथे सगळ्या.
परत में
आणि पावसाळी जर तुम्ही हे बघितलं ना तर खूप छान असतो, कारण इकडे सगळ्या प्रकारच्या भाज्या येतात. पावसाळ्यात आलात ना तुम्ही इकडे कधी आली तर एवढ्या बॅग भरून भाज्या घेऊन जाणार.
चिपकतात दातांना ना,
सगळ्या सगळ्या म्हणजे टोटल सगळ्या भाज्या असतात, फुलं असतात, फळं असतात, तर खूप सारे.
खाल्लं नाही.
आता तुम्हाला मी बाग दाखवते सुपारीची, आणि इथे काम करणारी लोक पण बघा तुम्ही, तर दाखवते तुम्हाला.
<laughs>
तर ही बघा सुपारीची बाग ही पूर्ण. इकडे लोक कामं करतायत, दाखवते ते लोक पण दाखवते. त्यांची छोटी छोटी मुलं पण आहेत त्यांच्यासोबत आणि ते सगळे मला ओळखतात. हे बघा. क्या निशा जी, कैसे हो? अच्छे हो? दिखे नहीं आप.
तुझा नख लागला का कुत्र्याचा नख लागला?
अच्छा, 4 दिन हो गए मुझे आके. हाँ, समूह को छोड़ के आई.
मक्के टाईप काय आहे?
हे देखो.
मक्के.
अरे, हे काय लावलंय? ये क्या लगाया? मक्का.
हा, कमळ.
वाह, मस्त है. ये बारिश में आएंगे क्या?
पर
कभी आएंगे मक्के? लगे है? किधर है? हे बघा, हे काम करतात. आंटी हाय. ये सब बच्चे उनके, ये बहन है उनकी. किधर है? अरे वाह. अरे, बारिश में मैं आऊंगी, मेरे को बहुत सारी सब्जियां दिखाने सबको. जब भी आती हूँ, धूप में ही आती हूँ. हाँ, ये देखो, हे मक्के आहेत, हे मक्के आले. बारिश में मैं कभी भी नहीं आती हूँ, सब्जी विब्जी सब रहते हैं तभी. हाँ, हे बघा, मक्के आले. इस बार मैं आऊंगी. एक टाइम में मैं आई थी ना, जब भी हम लोगों ने ये लगाया था झंडू का फूल. हाँ, बहुत आया था इस बार.
<laughs>
चलो चला गाईज, आपण पुढे जाऊ, दुसरं काही काही बघू. त्यांची मुलं बघा खेळत आहेत सोबतच. चला. चांगली दिसतेस मॅक्सीवर पण, एवढी खराब नाही दिसत. हो, चल, हे तिकडे काहीतरी आहे ग.
हा, मिरच्या आणि टोमॅटो या रे.
मिरची आहेत त्या. हे बघा, हे असे म्हणजे छोटे छोटे वांग्याचे पण आहेत झाडं. हे बघा वांग्यांचे.
लाल मिरच्या आणि हिरवी.
पण ते कसं आता पावसाळा नाही आहे, त्याच्यामुळे खूप सारे नाही आहेत. असे असे मध्ये मध्ये आहेत वांगे. हे बघा, दिसतात तुम्हाला वांग्यांची फुलं बघा. हं? हे कसले आहेत? मिरच्या. मिरच्या भरपूर उन्हाळ्यात पण येत आहेत. हे बघ मिरच्या, बापरे, भरपूर आहेत.
काढ.
हे बघ, घेऊन जायच्या का मिरच्या थोड्या घरी?
चल.
हा.
चल.
हे बघ मिरच्या. अरे, तिकडे पण खूप सारी मिरच्यांची शेती आहे. ते लागवड. काहीच मी खूप कमी येते ना गावाकडे, त्याच्यामुळे मला इतकं सगळं माहीत नाही ते काय काय आहे. आता टमाटर कुसून गेलेले, ते बघ, सुकून गेलेले, सॉरी. हे बघा, ही पुढपर्यंत आहे मिरच्या. त्या बघा, पलीकडे पण आहेत मिरच्या, दिसतच असेल. जाऊया का?
चायपत्ती बघितलीस काय?
दिसेल का? इथूनच दाखवते तुम्हाला. हे सगळे मिरच्याच आहेत. नको जाऊ, दिसतायत इथून. हे बघ, तिकडपर्यंत आहेत, दिसतायत दिसतायत.
हे बघ.
कसं काय?
है ना. चला जाऊया. ही माझी ताई लक्ष ठेवायला येते मध्ये मध्ये, लोक कामं करतात की व्यवस्थित काय बघायला येत असते. मग लक्ष ठेवायला लागतं ना लोकांवर. चला मग काय आहे, कसली फुलं आहेत?
मोगरा.
मग बघू स्मेल. मस्त आहे स्मेल बघ. किती फुलं आहेत बघ ना, भरपूर आहेत फुलं. हे बघ.
मोगऱ्याची वास नको.
हे बघ काजू पिकलेला. काढू काढूया का?
काढ.
हे पपई पिकलंय. हा बघ पपई पिकलंय सिमरन, पिकलाय.
मला नको. मावशी चल.
निंबूची झाड. सगळ्यांना आपण हे दाखवू. हे काय इकडे काय?
मला स्वतःला नाही माहित, चल बघू.
अरे हे मका आहे काय?
मक्का.
मक्याची शेती आहे काय? जाऊ दे. शेण आहे वाटते इकडे. गाई म्हैशी.
असणार तिथे शेणच असणार ना.
हे शेणकई आहे, शेणकई.
का मस्त सोना निघणार ते.
शेण. <laughs> गाई म्हशीचे तिथे सोना नाही निघत, काय निघतो?
ही माझी फेवरेट आहे.
हिचं नाव काय?
काय माहित ह्यांचे नाव नाही माहित.
हे बघ, हे वासरू आहेत, छोटे छोटे गाई आहेत.
या त्या दाखवते.
हं बांधून ठेवलेत त्यांना.
खुल्ला सोडलं त्यांना.
गोठ्यात बकरे आहेत.
आज अजून आले नाहीत कोण. आणि ते दोन मारतात, त्यांच्या जवळ पण जाऊ नकोस. बघायचंय ट्रायल.
मारकुडे ते शेणातून पाय सरकेल सिमरन, पाय सरकेल.
शेण नाही आहे.
वास बघ कशी येते एकदम सुगंध,
मग काय सोन्याची येईल काय वास? अशीच येणार.
सुगंध.
मोगराची वास येईल काय?
गाईज हे बघा
ते राहू दे, तिथे बघ.
कोंबडी आहे, दाखवते थांब. कोंबडी कोंबडी पण दाखवते.
नाही माझ्या
आपले बदक कुठे गेले ग?
बदक.
आपले बदक कुठे आहेत? तिथले बदक कुठे गेले? मेले?
नाही.
मग
आहेत दोन तीन इथे.
कुठे आहेत? तुम्हाला दाखवते. हे बघा कोंबड्या, उलट्या पिसाची कोंबडी बघा. ही उलट्या पिसाची कोंबडी आहे.
हा बघ स्टाईल.
ही कोणती? हा स्टाईल भारी.
हा बघ.
आपले राजहंस कुठे आहेत?
हा काय आहे?
हा राजहंस आहे
तो बघ.
बघा, राजहंस. ई, किती घाण आहे बाई ते.
मंडा पंजाबी ढाब्याचा आहे. अगं तू हे करतो.
चावतो चावतो काय?
त्याच्यात मध्ये काय आहे? तिथं माहिती आहे ना पडलेली.
हे कोंबडे आहेत सगळे, बापरे.
झाड.
चल बाई. ए, राजहंसची अंडे आहेत.
नाही.
गेली कुठे गेली? खाल्ली की काय?
खराब झाले. हे बघ ससा.
ससा कुठे?
हा काय आहे? ससा रे कसा काय?
हा बाबा ससा एकच. ए, दोन आहेत.
तीन आहेत.
कुठे दुसरा कुठे?
इथं नाही पण तो आहे कुठेतरी.
तीन आहे. हे बघ एक आपले हे दाखव, लव बर्ड्स. लव बर्ड्स बघा, लव बर्ड्स. मिठू मिठू. चलो, झालं का बघू? सगळ्यांना दाखवले. इथे राजहंसची अंडी होती, कुठे गेले?
एवढीसाठी एक तास लावला.
हा ते
खराब झाली, फेकून दिली. काय आहे?
फेकून दिली.
नजर लागली कोणाची तरी. काय होतं? खतरनाक वाली.
हे बघ.
काय होतं? राजहंसची अंडी.
चला.
वाव, हा असं वाटतं लग्नाला.
हे बघ बदक बघ, बदक बघ, बदक बघ. हे बघ बदक बघ, बदक बघ.
पाणी टाक, पाण्यात टाक.
चल, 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 चल.
थंडीमध्ये पावा.
<laughs> तिघं पण गेले.
त्रास देऊ नको त्यांना, चल.
चला.
आज साठी बस इतना ही.
चल.
मिलते हैं अगले ब्लॉग में.
हे बघा खेळते. चला जाऊ. विहीर हिला जाऊ दे ना, आपण विहीर टाकू आणि जाऊ. हा, हिला जाऊ दे गाडीवर. हा, हिला जाऊ दे.
नाही.
चल. आरोहीचे पप्पा न्यायला आलेत आरोहीला स्कूटर घेऊन. हा चल ये आरोही, जा तू पप्पांसोबत, आम्ही जातो. चल जाऊ दे. ओ घेऊन जा आरोहीला, आम्ही येतो चालत. जा.
बाय अरे.
बाय. तर मी आता चिकू काढते, हे बघा असे जमा करून नंतर मी पूर्ण पिशवी भरून घेऊन जाणार आहे. तोडते, चीक निघतोय ॲक्च्युली, पाण्यामध्ये टाकतात. हे बघा इकडे ठेवलेले आहेत. ओके, कल मिलेगा क्या? कितने बजे भेजोगे? हाँ, 10 बजे कि मुझे आना पड़ेगा? हाँ ठीक आहे. तर गाईज आम्ही चिक्कू घ्यायला उद्या सकाळी 10 वाजता येऊ, कारण त्या ज्या काम करतात त्यांचं नाव निशा आहे, त्या काढून ठेवणार आहेत.
मंथन दादा.
इतके सगळे चिक्कू आम्हाला काढायला होणार नाही आहेत, तर त्या चिक्कू काढून ठेवतील. मग आम्ही उद्या सकाळी येऊ. ही पिशवी आम्ही आता इथे फार्म हाऊसमध्ये सोडून जातोय. आणि उद्या सकाळी आम्ही पुन्हा चिकूची बॅग घ्यायला इकडे येऊ. <laughs> चला, जाऊया घरी आता. गाईज, आता मी घरी जाते. Bye bye, take care. Video आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.